जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, आधीच्या भागात आपण बघितले, निसर्गाच्या अवकृपेने दुष्काळ पडला होता. गाव ओसाड पडली होती. त्याची झळ गडा गडावर सुद्धा लागत होती. शिवाजीराजे मोठे होत होते. ते दोन वर्षाचे झाले. एके दिवशी अचानक पाऊस आला आणि पुन्हा सारा गड बहरून गेला. जिजाबाईंनी ठरवले गडाखाली जाऊन शेती करायची. असेच दिवस गेले. शिवाजीराजे सहा वर्षांचे झाले आणि एके दिवशी शहाजीराजांचा खलिता आला आणि त्यासोबत दादोजी कोंडदेव आले. राजांच्या आज्ञेने जिजाबाई पुण्याला जायला निघाल्या. आता बघूयात पुढे. दुपार टळल्यानंतर शिवबाने उद्ध्वस्त पुण्यात प्रवेश केला. एखाद्या पुरातन शहरात प्रवेश केल्याचा भास होत होता. तटांचे ढासळलेले बुरुज एकेकाळचे वैभव सांगत होते. ढासळलेल्या जमीनदोस्त वास्तू ठाई ठाई दिसत होत्या. त्यांच्यावर घाणेरीची झुडपे फोफावली होती. त्यांची तांबडी पिवळे फुले जीवनाची आठवण देत होती. वाड्याचे उद्ध्वस्त अवशेष एकेकाळच्या दराऱ्याची खूण सांगत होते. गावच्या नदीकाठाला झोपड्यातून वस्ती करून राहिलेले लोक आलेल्या लवाजम्याने भयचकित झाले होते. दुरून ते भयभीत नजरेने कबिल्याकडे पाहत होते. एका मोकळ्या जागेत येताच पंतांनी हात वर करून इशारत दिली. कबिला थांबला. मेन्यातून जिजाबाई उतरल्या. दासी परिवार गोळा झाला. काबाडीच्या बैलावरून सामान उतरले जाऊ लागले. शिवबा भोवता भोवतालच्या ओसाड भग्न वास्तूवर नजर टाकीत होता. त्याने विचारले, मासाहेब, हेच पुणं? होय. इथं तर आपल्याशिवाय कुणी दिसत नाही. बोलावलं तर सारे येतील. राहायचं कुठं? कुठं आहे वाडा? वाडा हेरून राहायचं नसतं राजे. मोठी माणसं वाडा बांधून राहतात. शामियाना उभारला गेला. भोवताली राहुट्या पडल्या. मुळामुठेच्या संगमावरचे पाणी मावळत्या सूर्यकिरणात प्रकाशमान झाले होते. जहागिरीच्या वारसाने उद्ध्वस्त वास्तूवर प्रथम दिवा लावला होता. दादोजी कोंडदेवांच्या समोर उद्याचे पुणे दिसत होते. दादोजींच्या बरोबर शिवाजी फिरत होता. बुजलेले लोक गोळा झाले होते.
एके दिवशी शिवबा धावत आला. मासाहेब, पंतांना देव सापडला. कुठं? नदीजवळ. जिजामाता उठल्या. दासींच्यासह जिजाबाई जात होत्या. शिवबा वाट दाखवीत होता. जिजाबाई येत असताना दिसताच सारे अदबीने उभे राहिले, बाजूला झाले. पंतांच्या चेहऱ्यावर कौतुक होते. विटकरांच्या ढिगाऱ्याखाली लपलेला गणेश मोकळा झाला होता. मूर्ती सुंदर होती, अभंग होती. जिजाऊंनी हात जोडले. पंत म्हणाले, मासाहेब, सुरुवात तर चांगली झाली. हो ना पंत, याच जागेवर सुंदर मंदिर बांधा. पंतांनी होकार दिला. ते म्हणाले, पण मासाहेब, अजून वाड्याची जागा नक्की ठरत नाही. वाड्याची जागा देवळाजवळच असू द्या. वाड्याची आखणी झाली. भूमिपूजन होऊन वाड्याच्या जागेवर दादोजी कोंडदेवांनी पहिली कुदळ मारली. दौलतीच्या मालकासाठी एकच वाडा असावा हे दादोजींना मान्य नव्हते. सुरक्षिततेच्या दृष्टीने ते योग्यही नव्हते. त्यांनी खेडवारे खोरे दुसऱ्या वस्तीसाठी निवडले. वाड्यासाठी जागा निवडली. गावठाणाची मर्यादा घातली आणि खेडबाऱ्यात दुसऱ्या वाड्याचे बांधकाम सुरू झाले. परगण्याचे हवालदार म्हणून बापूजी मुद्दल नऱ्हेकर यांना नेमले. पावसाळा आला तेव्हा पंतांना शिवाजी जिजाबाईंच्या वास्तव्याची चिंता पडली. ती नऱ्हेकरांनी दूर केली. त्यांच्या खेडबाऱ्यात वाडा होता, तो त्यांनी दिला. शिवबा जिजाबाईंसह खेडबाऱ्यात राहू लागला. पंतांच्या बरोबर पुणे खेडबाऱ्यासह त्याच्या खेपा होत होत्या. नवीन उठणारे वाडे, होणाऱ्या वस्त्या तो पाहत होता. शास्त्रीबुवांच्याकडे सकाळ संध्याकाळ शिकत होता. सवड मिळाली तर आईला रामायण महाभारत वाचून दाखवीत होता. वाडे बांधले जात होते. विहिरी पाणी शोधित उतरत होत्या. पुणे खेडबाऱ्यात शेकडो माणसे या कामात गुंतली होती. मुलुखाचे गवंडी, सुतार, बारा बलुतेदार ही वार्ता ऐकून पुणे खेडबाऱ्यात धाव घेत होते. कामाचे गरजू येत होते. खेड पुण्याचे वाडे तयार झाले. विहिरींना मुबलक पाणी लागले. खेडपेक्षाही पुण्याचा वाडा बुलंद देखणा होता. दोन प्रशस्त चौक धरून दिवाण सदर होती, खासे सदर होती, राणी वशाचे महाल होते, कोठी स्वयंपाकघर होते, सुबक देवघर होते. त्याखेरीज बागा, गोशाळा होती, ती निराळीच. वाड्याच्या वास्तूबरोबर गावठाणातल्या वास्तू उभारल्या जात होत्या. दादोजींनी पुण्याच्या वाड्याचे नाव ठेवले लाल महल.
लाल महालाला लागूनच होते श्री गजानन मंदिर. शिवाजीराजे पुण्याच्या वाड्यात आले. दादोजींनी फडाची निवडक माणसे गोळा केली. पागा सजली. पण गावचे वतनदार हक्कदार बाहेरच होते. दादोजींनी त्यांना बोलावणे पाठविले. सारे गोळा झाले. पुण्यात वस्ती करण्याचे आवाहन दादोजींनी पुढे केले. एक पाटील म्हणाले, पंत तुम्ही म्हणतासा, पण किती डाव गाव मांडायचं आणि मोडायचं? वतन नको हाय व्हय आम्हासी, पण कसल्या धीरावर गाव जोडायचा? आम्ही नाही जोडला. सदरेच्या बैठकीवर हे ऐकत बसलेले शिवाजीराजे म्हणाले, तुम्हासनी माणूसबळ हाय धनी. पंत म्हणाले, मोडलेला डाव मांडायला मराठा कधी भ्याला असं मी पाहिलं नाही. पाटील, खरं सांगा. बोलू का? पाटील गलमिशांवरून पालथी मूठ फिरवीत म्हणाले, हाय तिथं सुखी नाय पंत. गाव मिळालं तर ते बी साऱ्यासनी पाहिजेच हाय, पण मन घाबरतं. कशाला? देवीच्या मोरच्या चौकावर पार मारलीया नव्हं? घरटं उठवायला कोण धजल? पंत विचारात पडले. त्यांनी साऱ्यांना निरोप दिला. चार दिवस पंत गडबडीत होते. एके दिवशी साऱ्यांना परत पाचारण केले. शेकड्यांनी माणसे गोळी गोळा झाली. वाड्याच्या दारात वाजंत्रीवाले होते. जिजाऊंनी देवघरात सोन्याचा नांगर पुजला. देवाच्या पाया पडून नांगर उचलला गेला. नांगराबरोबर पंत शिवबा चालत होते. जरीटोप, अंगरखा, पायात सता सपाता, कमरेला छोटी तलवार आणि पाठीला ढाल लावलेली बाळराजांची मूर्ती सारे कौतुकाने पाहत होते. वाड्याबाहेर देखणी बैलजोडी उभी होती. कलाबतूच्या झुली त्यांच्या पाठीवर होत्या. नांगर वाड्याबाहेर आला. हे पाहणाऱ्यात वतनदार होते, पाटील होते, कुणबी होते, बारा बलुतेदार होते. नांगरासह मिरवणूक देवीच्या चौकात वाजत गाजत आली. चौकात भली थोरली पहार नजरेत येत होती. पंतांनी कुदळ उचलताच पाटील पुढे झाले. त्यांनी पहार खिळखिळी केली. पंतांनी सर्वांच्यावरून नजर फिरवली आणि हर हर महादेव म्हणून त्यांनी ही पहार उपसली. शेकडो मुखातून हर हर महादेवचा गजर उठला. सोन्याचा नांगर जोडीला जुंपला गेला आणि शिवाजीराजांच्या हातून पुण्याची उद्ध्वस्त वास्तू नांगरली गेली. सोन्याचा फाळ जमिनीला लागला.
दुसऱ्या दिवसापासून निश्चिंत मनाने गाव वसू लागले. ओसाड शेतांवर अवते जाऊ लागली. दिवस पावसाचे होते. एके दिवशी पंत जिजाऊंना म्हणाले, मासाहेब, आज राजांना घेऊन शिवापूरला जाऊन येतो. का? शिवापूरला वाड्यानजीक आंब्याची बाग उठवायचं ठरलं आहे. राजांच्या हातून बाग लावतो. काल रात्रीच रोप आल्याची वर्दी आली, त्यामुळं कळविता आलं नाही. साऱ्याच गोष्टी कुठं सांगता आम्हाला? दचकून दादोजींनी विचारले. असं कधी झालंय का? कोणती गोष्ट लपवून ठेवली मी? जिजाबाई हसून म्हणाल्या, स्वारींनी धाकट्या राणीसाहेब आणल्याची वर्दी कुठं दिलीत? कुणी सांगितलं आपणाला? पटलं ना, शिवनेरीवरच लक्ष्मीबाईंनी आम्हाला सांगितलं. एवढंच नव्हे तर तुकाबाई राणीसाहेबांना मुलगा झाल्याचंही कळलंय आम्हाला. गडबडीत राहून गेलं खरं, दादोजी पुटपुटले.